हो, तुम्ही आता माहिती दिली की लोकसभेमध्ये अमरावतीमध्ये एक उमेदवार आम्हाला मिळाला आणि तो तब्बल 1 का 3 लाखांनी तो निवडून येईल असं
ठीक आहे.
दीड लाखांनी निवडून येईल.
1.5 लाखांनी विश्वास असं सांगताय, पण नेमका तो उमेदवार कोण आहे आणि महायुतीतून तुम्ही बाहेर पडले असं समजायचं का आता?
नाही, आम्ही लोकसभा ही मैत्रीपूर्ण अमरावतीची लढत लढतो आहे आणि सगळ्या कार्यकर्त्याचं असं मत आहे का ज्या राणानं आपल्याला एवढं अपमानित केलं, काय काय बोललं ते तर सांगणं कठीणच आहे, म्हणजे आम्ही डबल सांगू शकत नाही. आणि आतासुद्धा उमेदवार असताना लांडगे फांडगे सगळे प्रचाराला येतील, म्हणजे निवडणुकीत स्वतः उमेदवार असताना या रंगबाजीनं बोलून जर अशा पद्धतीनं तर कार्यकर्त्याची मानसिकता तयार नाही आहे.
रेंज कमी सुरू झाला. बाईट सुरू झाला, बाईट सुरू झाला, बाईट देत आहे.
कार्यकर्ता म्हणजे राजकारणातून आपण पूर्ण झिरो झालं तरी चालेल, पूर्ण पण एवढी शरणागती आपण पत्कराची नाही. काय असेल तर आघाडीला उमेदवारी मागा, पण राणाचा प्रचार करायचा नाही, ही कार्यकर्त्याची मानसिकता आहे. सातत्यानं कार्यकर्ते फोन करून स्वतः येऊन
हॅलो,
पक्ष सोडण्याची पण भाषा कार्यकर्ते बोलत आहे आणि आता आम्हाला निर्णय घ्यावा लागतो आहे आणि चांगला उमेदवाराच्या आम्ही शोधात होतो आहे आणि चांगला उमेदवार आम्हाला भाजपमधलाच भेटलेला आहे.
बोला बोला. ते नाही, ते लढू ते स्वतः लढू शकत नाही.
आणि मला असं वाटतं का ते उमेदवारीचं नाव जेव्हा जाहीर होईल
हां, ठीक आहे.
तेव्हा बऱ्यापैकी काम झालेलं असेल. आम्ही दलित बांधवांच्या काही संघटना आहे, काही मुस्लिम बांधवांनासुद्धा भेटत आहोत. मी आज त्या बऱ्याच भेटीगाठी घेतल्या. काही नाराज कार्यकर्ते आहे भाजपामधले सुद्धा, ज्यांना मोदीजी पाहिजे पण राणा नको, असाही काही कार्यकर्त्याचा सूर आहे, त्यांची पण तयारी आहे. शिवसेनेमधलाही तिकीट न भेटल्यामुळं त्यांची तयारी आहे. तर या पद्धतीनं सगळी बांधणी एकामुखानं होऊ शकतं. सर्व पक्ष उमेदवार होईल, सर्व पक्ष नाराज लोकांचा उमेदवार होऊ शकतो. त्या नाराजीचा फायदा निश्चित आम्हाला लोकसभेमध्ये होईल.
अमरावती लोकसभाच आहे का इतरही काही लोकसभेमध्ये आपण
वर्धेत आमचा कार्यकर्ते खूप आग्रही आहे का वर्ध्यातले 2 मतदारसंघ हे अमरावतीमध्ये येतं, वर्धेमध्ये सुद्धा आपण स्वतः उभे राहा असं कार्यकर्त्यांची सातत्यानं मागणी होत आहे. सगळ्या गोष्टीवर आता आम्ही निर्णयापर्यंत येऊ. आता अमरावतीचा निर्णय आम्ही घेतला, 3 तारखेला आपण उमेदवारी दाखल करू.
आपण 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 आपण
वर्धेचा निर्णय तुम्ही कधीपर्यंत घेणार?
आपण
वर्धेचा थोडा मलाही आता कार्यकर्त्यांचा आग्रह आहे आणि एकंदरीत पाहतोय का तिथली काय परिस्थिती आहे, कारण आपल्या अमरावती जिल्ह्यातले 2 मतदारसंघ आहे, 4 वर्धेतले आहे.
तर चाचपणी करू.
हो.
भाऊ, राणांवर नाराजी आहे म्हणून तुम्ही उमेदवार उभा करणार आहात की भाजपने तुम्हाला विश्वासात घेतलं नाही म्हणून तुम्ही उमेदवार उभा करणार?
दोन्ही गोष्ट आहे. त्यातलं प्रमुख कारण राणा असला तरी भाजपाची जी भूमिका राणाबद्दलचं जे अतिप्रेम आहे आणि त्यामुळं दोन आमदार आणि आमची ताकद असतानासुद्धा जाणीवपूर्वक न विचारणे आणि एकतर्फी निर्णय घेणे, तर हे चुकीचं आहे ना. ज्याच्या घरी जेवण आहे त्यांनाच रंगबाजी करून जीव घालावं, तर हे कोणी ऐकणार नाही. आमची ती मानसिकता नाही, आपला स्वभाव नाही, आमच्या रक्तात नाही आहे.
हो, रवी राणा एक स्टेटमेंट दिलं होतं की नवनीत राणाचा जे विरोध करताय त्यांना मी एकाच मंचावर आणणार आणि त्यांना प्रचार करणार. तेव्हापासूनच हे सर्व पक्षीय दल.
हे रंगबाजी वाढली आहे. लहान लहान कार्यकर्ते म्हणते का स्वतः उमेदवार असून अशी भाषा जर बोलत असेल, यावेळेस तर अधिक नम्र असणारा माणूस अधिक नम्र होतं. किती काही दादागिरी करणारा माणूस थोडा अधिक झुकून निवडणुकीसमोर जात असतं. पण यांची एवढी दादागिरी का आहे, कोण याच्या मागं आहे ते पाहिलं पाहिजे. आणि दादागिरीनं मतं घेत असाल तर आम्ही पाळू ना तुम्हाला, चारही कोपरे चीत करू.
भाऊ, तुम्ही म्हणतात की भाजपचा काय नाव आहे त्यांचं?
नाव सध्या नाही सांगता येणार. नावामध्ये त्यांनी स्वतः सांगितलं आम्ही उमेदवार चांगल्या शोधात होतो आणि जेव्हा आम्ही म्हटलं होतं का मोठ्या पक्षाच्या चुका आणि आम्हाला भेटणारा उमेदवार हा मजबूत जर समोर आला तर आम्ही बिलकुल समोर येऊ.
हो,
भाऊ
दिनेश बूब आहे असं कळतंय आम्हाला शिवसेने ठाकरे गट.
नाही नाही, दिनेश भाऊ आम्ही भाजपातला सांगतो आहे मी मुद्दा म्हणून, आणि तिथून आम्ही सुरुवात करू. आणि तो उमेदवार आजही कालही माझी भेट झाली, आजही भेट झाली आणि मला असं वाटतं त्या उमेदवारीवर आम्ही अधिक मजबूतीनं समोर येऊ शकतो.
भाऊ, दिनेश भाऊ,
महायुतीतून बाहेर पडणार? महायुतीतून.
महायुतीतून म्हटल्यापेक्षा आम्ही मित्रत्वाच्या नात्यानं लढू. हे त्यांना इतर Maharashtra मध्ये काय करायचं तो नंतरचा भाग आहे, पण इथे जे भूमिका भाजपानं ज्या पद्धतीनं इथं भूमिका घेत आहे ते मला वाटतं कार्यकर्त्याच्या जिव्हारी येणारी भूमिका आहे. या रंगबाजी करून मतं घेण्याचा प्रकार म्हणजे हे कोणी सहन करणार नाही आणि राणा तर सहन कोणीच करणार नाही.
भाऊ, कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करताय तुम्ही भाजपला, एक दबाव तंत्र.
त्यांनीच कोंडीत पकडण्याच्या काही गोष्टी केलेल्या आहे. मला असं वाटते का आपण जेव्हा उमेदवारी टाकतो, निवडणूक लढतो, लहानातल्या लहान कार्यकर्त्याशी संपर्क घेऊन त्याच्याशी बोलून आपण उमेदवारी करतो. आमचा तर पक्ष आहे, घटक पक्ष आहे. मग मित्रपक्षाला दिलेली वागणूक जे पाहिली एकंदरीत आतापर्यंतची, ही फार द्वेष आणणारी आहे.
पुन्हा बाकीचे मुद्दे आहे, शेतकऱ्यांचे मुद्दे आहे, त्याच्यावर बोलायला तयार नाही. या अमरावती जिल्ह्यातले फिनले मिल बंद आहे, शकुंतला सुरू झाली नाही, विमान आमचं पाहतो आहे अजूनही लँड कधी होते माहीत नाही. अनेक मुद्दे आहे शेतीमालाच्या भावापासून.
म्हणजे 5 वर्षाच्या कामगिरीवर पण तुम्ही नाराज आहात नवनीत राणांच्या.
माझं असं मत आहे का तुम्ही एका इकडे टेक्स्टाईलसारखं धोरण जिल्हा म्हणून झोन जाहीर करता, दुसऱ्या इकडे केंद्र सरकार केंद्राचंच वस्त्र उद्योग मिल बंद करतं आहे. हे समजायला याला कारण नाही. याच्या बाबतीत मिटिंगा झाल्या, सरकार निर्णय घेत नसेल आणि त्याच्यामुळं बेरोजगारी वाढत असेल तर याच्या विरोधात लढलो पाहिजे ना. आज तुम्ही पाहतोय का सगळ्यात कमी विद्युत शेतकऱ्याच्या रात्री जास्त आपण विचार केला तर विद्युतमध्ये आजही 4-4, 15-15 दिवस त्या रोहतरी बदलून देत नाही आहे. ऊर्जामंत्री आपले आहे, देवेंद्रजी आहे, आणि अजूनही विद्युतचा अनुशेष भरला जात नाही, प्रचंड अनुशेष आपल्याकडे आहे. या सगळ्या गोष्टीवर चर्चा झाली पाहिजे.
दिनेश बुब ठाकरे गटाने मेळावा घेतला. दिनेश बुबांची मागणी करते उमेदवारीची, शेवटल्या क्षणापर्यंत ते वाट पाहणार. कदाचित जर त्यांना ठाकरे गटाकडनं उमेदवारी मिळाली, कारण ॲक्च्युली मिळणं अशक्य आहे, अशा वेळेस तुम्ही दिनेश बुबला
आता तुम्ही एक सांगा, काँग्रेसनं उमेदवार जाहीर केला, त्यांच्या लिस्टमध्ये जाहीर झाल्यानंतर आता त्याच्यावर नारळ फोडणं, आम्हाला आता उमेदवारी भेटन, मला वाटत नाही ते फार त्याच्यातून काही तथ्य बाहेर येईन आणि पुन्हा उमेदवार रद्द करून दिनेश बुबले जाहीर करेन, तर त्या आशा संपलेल्या आहे.
अशा वेळेस तुम्ही त्यांना पाठिंबा देणार, तुम्ही सोबत घेणार का? कारण तुमचे मित्र आहेत ते.
नाही, जर तर मध्ये काही अर्थ नाही आहे. त्यांचा आमचा मित्रता आहे, आमची भूमिका त्यांच्याबद्दल अजूनही चांगली आहे. आनंदराव अडसूळ असेल, दिनेश बुब असेल, त्यांच्याबद्दलची आमच्या भूमिका अजूनही मित्रत्वाची आहे. पण एकंदरीत आता जाहीर केल्यानंतर आता त्याच्यात बदल होईल असं काही चित्र नाही आहे.